महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या सर्व आदर्शांना अभिवादन, महामातांना अभिवादन, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला देखील माझा अभिवादन, माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, कारण या महामानवाने जे आपल्यापुढे मौलिक विचार मांडलेले आहेत ते मौलिक विचार फार महत्त्वाचे आहेत. आजचा जो मौलिक विचार आहे तो एका वाक्यातील मौलिक विचार आहे आणि विषय असा आहे की विभूती पूजा ही भक्तांना नीतिभ्रष्ट करते. आपल्या देशात फार मोठ्या प्रमाणामध्ये ही विभूती पूजा केली जाते आणि त्याच्यामुळे अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. मी असं म्हटलं, अजून या देशामध्ये तेलाशिवाय दिवा जळतो आहे, लिंबू टाचणी नारळ यांना भाव आले आणि ढोंगीपणा आपल्या देशात वाव आहे. खरा देश खरा समाज घडवायचा असेल तर हे अंधश्रद्धेचं झाड मुळासकट नष्ट करा आणि बोधिवृक्षाचं झाड लावा सर्वांच्या कल्याणासाठी. म्हणून बाबासाहेब असं म्हणतात आपल्या अनमोल विचारामध्ये की विभूती पूजा ही भक्तांना नै नीतिभ्रष्ट करते, म्हणून ती देशाला मारक आहे. ही विभूती पूजा देशाला तारक नाही तर देशाला मारक आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे आणि हे सत्य आहे आणि हे सत्य सांगण्याचा प्रयत्न बाबासाहेबांनी केलेला आहे. या देशात असत्य सांगितलं जातं आणि म्हणून हा विषय आपल्यापुढे आज मांडतो आहे. आपण हा विचार ऐकला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि विभूती पूजा ही भक्तांना नीतिभ्रष्ट करते म्हणून ही देशाला मारक आहे, तर तारक काय आहे ते आपण जाणलं पाहिजे. आणि म्हणून इथे मी थांबतो, शब्दांना विराम देतो. सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय भीम, जय भारत, जय संविधान, जय भीम.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.